बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. ईश्वरपूर अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराचा वंचित बहुजन युनियनकडून तीव्र निषेध. नराधमांना कठोर शिक्षा द्या, पीडितेस तात्काळ न्याय द्या, वंचित बहुजन माथाडी युनियनची ठाम मागणी. जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिले निवेदन. ईश्वरपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानुष व घृणास्पद लैंगिक अत्याचार प्रकरणाने संपूर्ण समाज हादरून गेला आहे. सदर प्रकरणातील दोन आरोपींना बावीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असली तरी हा गुन्हा मानवतेला काळीमा फासणारा असल्याचे मत आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांनी व्यक्त केले आहे. अल्पवयीन मुलीवर झालेला अत्याचार हा केवळ गुन्हा नसून तो भारतीय संविधान, मानवी हक्क व स्त्री सुरक्षेवर थेट आघात आहे. अशा नराधमांवर पोक्सो ॲक्ट अंतर्गत कठोरात कठोर शिक्षा होणे आवश्यक असून कोणत्याही परिस्थितीत आरोपींना जामीन मिळता कामा नये अशी ठाम भूमिका युनियनने मांडली आहे. सदर प्रकरणाचा फास्ट ट्रॅक न्यायालयामार्फत जलद निकाल लावून दोषींना फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत, अशी ठाम मागणी युनियनने केली आहे. जर या प्रकरणात कोणतीही हलगर्जीपणा, दिरंगाई किंवा आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला तर वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन, निदर्शने व राज्यव्यापी आवाज उठवेल असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. असा ठाम निर्धार वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनने व्यक्त केला आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे, किशोर आढाव, सुषमा कांबळे, तेजस्विनी कांबळे, कस्तुरी गवळी, सुमन कामत, जगदीश कांबळे, अनिल मोरेसर, हिरामण भगत, युवराज कांबळे, पवन वाघमारे, ऋषिकेश माने, दीपक कांबळे, श्रीकांत ढाले, राजेंद्र सावंत, वैभव कांबळे, प्रतीक सदामते, मोहन गवळी, दशरथ गायकवाड, ज्ञानेश्वर गवळी, मोहन साबळे आदी वंचित बहुजन आघाडी आणि युनियन तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सदस्य उपस्थित होते.
आम्ही आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा जी संघटना ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करते, त्या संघटनेच्या वतीनं जिल्हा पोलीस मुख्यालयात आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या <clears throat> दोन दिवसाच्या पाठीमागं सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूर तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीवर तीन नराधमांनी अमानुष असा अत्याचार केलेला आहे आणि त्या अत्याचारामुळं त्या कुटुंबाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं शासन आल्यापासून अन्याय, अत्याचार, गुन्हेगारी ही अतिशय वाढलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये खुनी सत्र चालू आहे, बलात्काराचे प्रकरण चालू आहेत. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांनी तत्काळ आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा व संबंधित जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या गंभीर घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलेलं दिसत नाही, तरी त्यांनीही स्वतः आपण एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपल्या पदाचा या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि सदर आरोपीवर कठोर पद्धतीची कारवाई करावी, त्याला कोणत्याही पद्धतीचं जामीन मिळू नये अशा पद्धतीची मागणी आज आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं या ठिकाणी करत आहोत. आज आमच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांची सर्व कार्यकारिणी तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.